सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या पावशी भोपटेवाडी येथील घरांना बसला आहे सर्व्हिस रोडवर गटार नसल्याने संपूर्ण पावसाचे पाणी महामार्गालगतच्या घरामध्ये घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली आहे महामार्ग प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे ग्रामस्थांना या पाण्याच्या समस्येचा त्रास सहन करावा लागत आहे जो प्रकार घडला पाऊस झाला आणि घरामध्ये घटना घडली नक्कीच सर कालचा प्रामुख्याने पावसाचा विचार केला तर पावसातील एक दिवसाचा पाऊस म्हणजे वळीवाचा पाऊस म्हणतात याला आणि एका एक दिवसाच्या पावसाने आमच्या फक्त हायवे प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे आमच्या पावशी गावातील सर्व यंत्र सर्व ग्रामस्थांना याचा बऱ्या मोठा फटका बसला आहे याचं कारण निव्वळ आणि निव्वळ प्रशासनाचा दुर्लक्ष यावर आम्ही पावशी वासी आणि प्रशासनातील हायवे प्रशासनातील इंजिनियर कांबळे आहेत यांना सुद्धा या प्रत्यक्षात एक महिन्यापूर्वी याची कल्पना दिली होती आठ दहा फुटीचा जो भराव तुम्ही घालताय त्याला संरक्षक भिंत नसेल तर ते माती थांबणार नाही कारण पावसे कोणत्या पाऊस आहे कांबळी जरी समजा घाटावरती असली तरी त्यांना इथल्या पावसाचा अनुभव नसावा एखाद्या वेळी कारण हा संरक्षक भिंत आणि गटार नसल्यामुळे यात इथली माती जी आहे आम ती आमचे पाताळे कुटुंबीय असतील पाटील असतील पुळसकर किंवा अन्य पावसकर ह्या सर्व कुटुंबांना ह्याचा त्रास भोगावा लागला आहे ते कारण त्यांनी वर्षभराची जी बेगणी करून ठेवलेली असते पावसाळ्याची बेगणी केलेली असते त्या संपूर्ण बेगणीमध्ये त्यांचं एक ग्रिप्त घरात त्यांच्या पाणी घुसून चिखल घुसून त्यांच्या फ्रीज म्हणा टी व्ही म्हणा अशी इत्यादी असणारी उपकरणं आणि खाद्यवस्तू हे सर्व नासधूस झालेत तर आम्ही प्रशासनाला एवढीच विनंती करू की ही बाब जर तुम्ही लवकर कराच करा आणि ज्या कुटुंबाची आमच्या नाचधूस झालेली आहे त्यांनासुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून ताबडतोब तुम्ही सहकार्य द्या अशी आम्ही नुकसान भरपाई स्वरूपा सहकार्य द्या आणि ह्यासुद्धा ह्याच्याहीसुद्धा पुढील आम्ही सांगू इच्छितो की ह्याच पुढील आठ दिवसात या प्रशासनाने यावर निव्वळ लक्ष देऊन समजा संरक्षित भिंत किंवा गटार या स्वरूपाचं समजा काम केलं नसेल तर पावशी गावाच्या वतीने आम्ही आंदोलन स्वरूपाचं आंदोलन स्वरूपाचा इशारा आम्ही त्यांना देत आहोत